आज महाराष्ट्र शासनानं कोल्हापूरवासियांना एक आनंदाची बातमी देण्यात आली की आई अंबा मातेचं जे विकास आराखड्याचं जे काम चालू होतं बरेच दिवस प्रलंबित, त्याचा एक टप्पा म्हणून आर्किटेक्ट या विभागाच्या माध्यमातून एकशे त्रेचाळीस कोटीचा निधी, या पंधराशे कोटीमधला एकशे त्रेचाळीस कोटीचा निधी आत्ता हा मंजूर झालेला आहे. त्यामुळं Kolhapur जिल्हा Shiv Sena आणि शहरच्या वतीनं आम्ही साखरपेढे वाटपचा कार्यक्रम घेतला. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब आणि अजितदादा पवार यांचे देखील आम्ही कोल्हापूरवासियांच्या वतीनं आभार मानतो. आणि करवीर नगरीतल्या सर्व भाविकांची कुठं तर आता ही पहिल्यांदा पहिली एक पायरी म्हणून आज महाराष्ट्र शासनानं हा पहिला एक टप्पा दिलेला आहे आणि Kolhapur कोल्हापूरवासियांना एक सुखद बातमी दिलेली आहे. गणपतीच्या उत्सवाच्या निमित्तानं काय होईना तर आपल्या महाराष्ट्र शासनानं जे बोलतोय ते करून दाखवतो, हे ब्रीद वाक्य आहे, ते आदरणीय Eknath Shinde साहेब यांनी करून दाखवलं. त्याबद्दल महाराष्ट्र सरकारचं देखील आम्ही आभार आभार मानतो आणि कोल्हापूरवासियांना या निर्णयाचा आम्ही स्वागत करून शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.